Good morning. माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शुभ सकाळ. हे बघा मित्रांनो, मुंबईत आज किती पाऊस चाललेला आहे बघा. किती छान वाटतंय ना. हे बघा, काल रात्रीपासून इतका पाऊस चाललेला आहे तर अजून पण उघडला नाही, कंटिन्यू चालू आहे. सकाळी 6 वाजेला उठलं, बघितलं तरी पण पाऊस चालूच होता. हे बघा मित्रांनो, किती छान पाऊस पडतोय बघा. किती छान वाटतंय ना नजारा. या तुम्ही पण या पावसाचा मजा घ्यायला. बघा इतक्या वरनं किती छान वाटतंय बघायला बघा. तुमच्याकडे पण पाऊस आहे की नाही नक्की कळवा. आमच्याकडे चाललाय रात्रीपासून, उघडतच नाहीये. बघितलं किती छान दृश्य आहे बघा. बघायला पण किती छान वाटतंय ना. या मित्रांनो, या तुम्ही पण या या पावसाचा आनंद घ्यायला. बघा, जिथपर्यंत बिल्डिंग दिसते तिथपर्यंतच बिल्डिंग आहे, तिथून पुढे समुद्र आहे. खूप पाऊस चाललाय बघा. या तुम्ही पण या मजा घ्यायला या पावसाचा.